ओम नमो आदेश, सत नमो आदेश, गुरुजी को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश. आज आपण पाहणार आहोत, नवीन वर्ष येत आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये किंवा याच्या मागे पण बऱ्याच लोकांना पैशाचे ब्लॉकेज किंवा अडथळे निर्माण झालेले आहेत. तर ते अडथळे आणि ब्लॉकेज आपण कसे काढायचे तो उपाय आज आपण बघणार आहोत. खूप लोकांच्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही, कामं होता होता थांबतात. अचानक पैसा आलेला असतो आणि पैशाला नजर लागते किंवा कोणासमोर तरी आपण पैसे मोजत असतो आणि नंतर आपल्या लक्षात येतं की आपले पैशाची कामं थांबलेली आहेत किंवा आपल्याला मनी ब्लॉकेज बसलेला आहे. तर आज या सगळ्यासाठी आपल्याला एक मी उपाय सांगणार आहे, तो आपण जर विश्वास ठेवून आणि प्रामाणिकपणे केला तर नक्की तुमचे पैशाचे ब्लॉकेज निघून जातील.
यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक लाल कपडा, एक नारळ, एक फूल आणि कोणत्याही प्रकारची नाणी. अखंड नारळ, एक फूल, लाल कपडा आणि अशी ही नाणी ठेवायची आहेत. प्रथम कपडा पसरवून घ्यावा, त्यावर नारळ ठेवावा, त्याच्यावर एक लाल फूल ठेवायचं आणि या पद्धतीनं सगळे नाणी त्या नारळाभोवती ठेवून घ्यायची आहेत. नंतर देवासमोर उभं राहायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि देवाला आपल्या प्रार्थना करायची आहे. त्या नारळाकडे बघून म्हणायचं आहे, माझ्या घरात अडकलेली धनऊर्जा या नवीन वर्षात मुक्त होऊ देत. मला जे काही मनी ब्लॉकेज बसलेले आहेत, पैशाचे अडथळे आलेले आहेत, ते सगळे निघून जाऊ देत आणि नवीन वर्षामध्ये माझ्याकडे पैशाचा प्रभाव भरभरून येऊ देत, माझ्याकडे धनलक्ष्मी येऊ देत आणि ती टिकू देत. हा उपाय एकतीस डिसेंबर आजच्या दिवशी करा, एक तारखेला करा आणि दोन तारखेला करा. लागोपाठ जर तीन दिवस आपण हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला चांगली फळं मिळतील. नंतर हे सगळं त्या जो कापड आहे त्याच्यामध्ये गुंडाळायचं आणि हे सगळं घेऊन लक्ष्मी मंदिर किंवा हनुमान मंदिर इथं ठेवून या. येताना मागे अजिबात बघू नका. घरी येऊन मिठाच्या पाण्याने हातपाय स्वच्छ धुवा.
हा उपाय लागोपाठ तीन दिवस केला तर चांगले रिझल्ट येतील. नारळ अखंड घ्यायचा हे लक्षात ठेवा. आणि आत्ता तुम्ही हा उपाय केल्यानंतर याचे परिणाम काय होणार आहेत, तर पैशाचे ब्लॉकेज कमी होतील, नवीन संधी सुरू होतील, घरात चलन येऊ लागेल. नवीन वर्ष सुरू होण्याआधी हा नारळाचा उपाय करा, पैसा अडकणार नाही. आपण अजूनही चॅनल लाईक केलं नसेल तर लाईक.